आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर अशा व्यक्तीशी भेटण्यासाठी आलेलो आहोत, कारण त्यांचा एकतर उद्योग व्यवसायातून अनेक कामं, सामाजिक कामं केलेली असताना किंवा शैक्षणिक कामं केलेली असताना त्यांनी काँग्रेसचे एक कट्टर कार्यकर्ते, म्हणजे पूर्वीपासून त्यांचं काँग्रेसवर किंवा काँग्रेसच्या व्यवहारावर त्यांचं नितांत प्रेम असताना त्यांची ओळख किंवा त्यांचे संबंध पुरंदरचे सासवडचे चंदूकाका जगताप यांच्याशी संपर्क आल्यानंतर त्यांची आणि यांची घट्ट मैत्री झाली आणि मैत्री होत असताना त्यांच्या माध्यमातून ते श्री संत सोपान काका बँकेचे संचालक मंडळात होते आणि त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजेच पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी जगताप सर यांनी त्यांच्यावर एक इतकी मोठी जबाबदारी 82व्या वर्षी टाकली, हे विशेष. आणि या वर्षी टाकताना म्हणजे त्यांच्या वडिलांची कुठंतरी यांची घनिष्ठ संबंध असल्यामुळं एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे आणि त्याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण संजय जगताप सरांचे वडील चंदूकाका जगताप यांच्याशी आपला संपर्क आल्यापासून आपल्याला त्यांचे काही अनुभव सांगू शकताल का?
काकांचा अनुभव सांगायचं म्हटलं तर काका थोडे शिस्तप्रिय आणि कडक होते ते, आणि म्हणजे तिथे ॲडजस्टमेंट फार मोठ्या प्रमाणात करत होते, परंतु त्यांनी कधीही स्वतःचं मत लादण्याचा प्रयत्न केला नाही. मुक्त स्वातंत्र्य दिलं, परंतु जितकं जसं पतपेढीच्या माध्यमातून कर्ज वाटप ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांना काही प्रगती आज दिसेल अशा काही घटना घडल्या, त्यामुळं त्यांना बँक काढण्याचा डोक्यात विचार आला. पण ही बँक त्यावेळा काढायचं ठरलं, त्याचं नाव दिलं संत सोपान काका सहकारी बँक.
अच्छा.
काका माझ्याकडं आले, मला म्हणले, म्हणजे नेहमी असं हे भेटणं होतं, मग म्हणले आपल्याला बँक काढायची, काय करायचं? मी म्हणलं काका बँक काढण्याबद्दल माझं मत नाही, नाव काय द्यायचं बँकेला? तर ते म्हणले संत सोपान काका सहकार.
हं, हं.
तर म्हणलं जर संत सोपान काकांचं जर नाव देणार असाल तर माझी पहिली अट आहे की त्या बँकेमध्ये नॉनव्हेज आणि दारू याच्यावर एक पैसा खर्च होता कामा नये.
हां. हां. अच्छा. हां.
हा महत्त्वाचा तुमचा धार्मिक आहे म्हणलं थोडं हे.
बरोबर.
अर्थात तुम्ही तुमच्या पैशाने काही करू शकता, त्याबद्दल दुमत नाही, आमचं बंधन नाही, परंतु बँकेचा खर्च या दोन्ही प्रकरणावर पडू नये म्हणून ही आपली शाकाहारी संत सोपान काकाची बँक व्हावी.
बरोबर. हं, हं. बँक.
आणि काकांनी त्याच दिवशी, म्हणजे इथं या जागेत तुम्ही बसलाय तिथंच होते काका, ते म्हणले मान्य मला.
हां, हां. बरोबर.
संत सोपान काका बँकेच्या संदर्भामध्ये काकांनी जो दिलेला कौल होता तो मला फार आवडला, कारण मी थोडा धार्मिक वृत्तीचा आहे आणि आमचा जैन धर्मच आहे, त्यामुळे या दोन्ही गोष्टी ज्यापासून आम्ही लांब आहोत.
वृत्तीचं.
परंतु काकांनी मान्य केलं, कारण संत सोपान काका ही ज्ञानेश्वर माऊलींच्या कुटुंबामधले असल्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये खऱ्या अर्थानं माणसांना आध्यात्मिक धोरण काय असतं, आध्यात्मिक आत्म्याचा विकास काय करायचा असतो, हे फार मोठी शिकवण बऱ्याच नाही, त्यांच्या अगोदरही बऱ्याच लोकांनी दिली, परंतु जास्तीत जास्त प्रचलित जे झालं ते पालखीच्या माध्यमातून ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी पंढरपूरपर्यंत झाली, त्यापासून फार मोठा प्रचार झाला आणि नंतर मग सगळ्या माध्यमातून त्यांचा हेही झाला.
हां, हां.
त्यामुळं त्या बाबतीत त्या बँकेची पहिली मिटिंग जेव्हा झाली डायरेक्टर बोर्डाची, त्यावेळेला मला ते म्हणले, बाबा तुम्हाला डायरेक्टर व्हावं लागेल.
हां.
मी म्हणलं डायरेक्टर होतो, फक्त माझी अट मान्य करा, कारण का मी असं लादू शकत नव्हतो.
हां, हां. बरोबर.
माझं मत जरी असलं तरी सगळ्यांनाच हे पटतं असं काही नाही, म्हणजे अर्थात कुणी त्या बाबतीत विरोध करणार नाही याची मला खात्री होती, कारण नावच संत सोपान काकाचं असल्यामुळं.
बरोबर. हं.
आणि काकांनी मोठ्या अंतःकरणाने ती गोष्ट मान्य केली आणि मग मला त्या ठिकाणी डायरेक्टर गेल्यानंतर व्हाईस चेअरमन म्हणून सुद्धा त्यांनी मला जवळजवळ स्थापनेपासून 2 वर्ष सुरुवातीची गेल्यानंतर मला केलं.
यानंतर स्वर्गीय चंदूकाका जगताप साहेबांच्या नंतर त्यांचे चिरंजीव श्री संजय जगताप सर, जे आत्ता पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार आहेत, आणि त्यांनी तुमच्यावर त्यांच्यानंतर कसं होतं की मुलाचं आणि बापाचं किंवा वडिलांचं एकमेकाचा घरगुती संबंध असतात, पण त्यांच्या मित्रावर विश्वास ठेवून तुम्हाला आज जे बँकेचं चेअरमनपद नुकतंच दिलं आहे, याबद्दल संजय जगताप सरांविषयी आपलं म्हणणं काय आहे?
संजय जगताप हा विनयशील माणूस आहे, हे पहिलं माझं स्वतःचं मत आहे. जे षोडश कारणामध्ये आमचं एक शास्त्र आहे, षोडश कारणा विनयसंपन्नता ही फार मोठी महत्त्वाची त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना मिळालेली देणगी आहे. आणि एक पाहिलं मी का वैयक्तिक चंदूकाकांच्या चिरंजीवांचा हा निर्णय नाही, तर संपूर्ण कुटुंबाचा निर्णय आहे. म्हणजे त्यांच्या पद्धत कामाची सगळ्या कुटुंबाची जो काही मत असेल तेच ते करतात. आणि वितरागी साधने हे आहे, व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं आणि एक विश्वास, आता विश्वास असतो. आणि मला असं आनंदाने सांगतो की आज तागायत आमच्या बँकेमध्ये अफरातफरायला काही चान्स नाही कोणालाच. हां, आणि त्यामुळं मग एक नैतिकता येते की बाबा आपल्या बँकेमध्ये काम सगळं आणणारा स्टाफ, नवीन डायरेक्टर सगळे अत्यंत चांगल्या पद्धतीनं मला सहकार्य करतात. मी मला वाटतं सर्वात जास्त वयस्कर माणूस त्या बोर्डामध्ये आहे आणि मला फार चांगलं सहकार्य ते करतात. आणि आजही थोडं मला काही झालं तरी ती अगदी घरच्यासारखं मला ट्रीटमेंट देतात. त्यांच्या मातोश्री असेल, त्यांच्या घरातले कौटुंबिक असेल, बंधू असतील, या सगळ्यांनी घरगुती पद्धतीनं मला वागवलेलं आहे. आणि खरंच आयुष्यात माझ्या दोन म्हणजे चंदूकाकांच्या बँकेच्या रूपानं माझी प्रकृती उत्तम राहिली आणि सर्व आर्थिक विकास जो करता आला तो बाबासाहेब काकड्यांच्या या प्रेरणेनं करता आला, एवढंच मी सांगेन.
मला दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, जे की समाजातल्या जिव्हाळ्याचा आहे. मागच्या काही महिन्यापूर्वी ज्यावेळेस निरेचं कांदा मार्केट सुरू करायचं होतं आणि संजय जगताप सरांनी ग्रामपंचायतच्या कार्यालयात एक मिटिंग घेतली होती आणि त्यावेळेस मी त्यांच्यापुढे एक मुद्दा मांडला होता की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्या बँकेनं लोन मिळावं असं आम्ही मागंही पत्रव्यवहार केला होता किंवा तुमच्या जनरल बॉडीत तो विषय झाला होता.
हो.
आणि असं असताना त्यांनी सांगितलं की जर तसं त्या महामंडळाच्या माध्यमातून लोन पाहिजे असेल तर आपण निरा इथं एक काउंटर खोलू. तर आत्ता आपल्याकडं पुरंदर नागरी आहे, तर तिथं एक तुम्ही आठवड्यातनं 1-2 दिवस जर फक्त बँकेचा एक कर्मचारी ठेवून जर ते या प्रोसेस केल्या तर निदान या पंचक्रोशीतल्या म्हणजे आता तुम्ही चेअरमन आहे म्हणून तुमच्याशी ही चर्चा करतोय की ती जर माध्यमातून मराठा समाजातल्या मुलांना व्यवसायासाठी असेल किंवा एखादा शेतीविषयक कर्ज प्रकरण असेल तर ते मिळावं, यासाठी आपण काय करणार आहात?
हो. नाही, आता कसं आहे, संजय जगताप म्हणजे आमच्या, मी जरी चेअरमन असलो तरी मी शरीराने रमणीकलाल कोटडे आहे, पण मनाने संजय जगताप, कारण त्यांनीच सगळं केलेलं आहे. तर त्यांच्या विचारसरणीनुसार जे काय करावं लागेल ते जरूर करू आम्ही.
मी एक म्हणजे पत्रकारितेव्यतिरिक्त मी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा पुणे जिल्हा समन्वयक म्हणून माझी तुमच्या करवी म्हणजे चेअरमन करवी विद्यमान आमदारांना एक विनंती राहील की तुम्ही जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर जर इथं एखादं काउंटर भलं आठवड्यातनं एक दिवस ठेवा, सोमवार ठेवा, मंगळवार ठेवा किंवा आठवड्यातला कुठलाही एक दिवस त्याच्यासाठी जर एक कर्मचारी तिथं की डॉक्युमेंट आणि जे काय तुमच्या शहानिशा करायच्या असतात त्या केल्या तर आम्ही म्हणजे मराठा महासंघाच्या माध्यमातून असेल किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून असेल तर आपलं मनपूर्वक आभार मानू, अभिनंदन करू. ही संधी लवकर द्यावी असे तुम्ही आमदार साहेबांना बी म्हणा आणि तुम्ही बी त्याबद्दल प्रयत्न करा, असं याबद्दल तुम्ही काय करता?
हो हो नाही, मी सांगेन ना, मी करतो त्यांना भेट. आता ह्या तुमची चर्चा पूर्वी झालेली आहे, तर मी आता त्यांना आठवण करून देतो.
हां हां,
आत्ता सध्या हे जरा लोक <laughs> इलेक्शनच्या गडबडीत आहे, पण 100% त्यांचा कुठल्याही माणसाला आमचं म्हणणं आहे बँकेमध्ये कर्ज हे दिलंच पाहिजे, म्हणजे ते मुद्दा मूळ असतो.
इलेक्शनचा दिलं मूळ उद्देश तोच असतो ते.
तर त्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याशी बोलतो, कारण मी जरी चेअरमन असलो तरी मनाने मी असेल, परंतु जे काही कर्तव्य कर्तृत्व आहे हे त्यांचं आहे.
हां हां, बरोबर आहे.
फक्त परमेश्वराला एवढीच मागणी करेन की माझ्या मनामध्ये कुठलीही दुर्बुद्धी येऊ नये आणि त्यांचं जे कार्य आहे ते व्यवस्थित चालेल.
म्हणजे आम्ही शाळेत असल्यापासून 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल तर आपलं भाषण आणि माझ्या माहितीप्रमाणे मुल्ला साया एक पिक्चरचे थिएटरचे मालक होते ते, आणि सगळ्यात जास्त जर भाषणाच्या टाळ्या व्हायच्या तर ननवरे बापू एक, आणि अशी तीन व्यक्तिमत्व होती की म्हणजे शाळेतल्या महात्मा गांधी विद्यालयात तुमच्या तिघांना खूप तुम्ही भाषणाला ही तुम्ही तीन व्यक्तिमत्व उठली की मुल्लासाहेब पिक्चर दाखवणार फुकट, तुम्ही ज्या तात्विक गोष्टी आणि तुम्ही जैन समाजातून असल्यामुळं तुम्ही शेवटचा शब्द तुमचा कायम ओम नमः असतो, तर तो एक आमच्या बालपणी मिळालेला आहे. आणि ननवरे बापूंचं तर काय म्हणजे त्यांचं बोलणं म्हणजे गावठी किंवा शहरी भागातल्यापेक्षा ग्रामीण भागावर त्यांचं जास्त प्रेम होतं आणि त्यांचा एक खूप म्हणजे लळा होता.
गावठी आणि शहर जास्त.
तर त्या तीन व्यक्तीपैकी तुम्ही एक आहात. तर तुम्हाला आत्ता ह्या वयात एवढी मोठी जबाबदारी दिली, पण तुमचं कुटुंब पहिल्यापासून सदन आहे, तर याविषयी तुमच्या कुटुंबाविषयी थोडक्यात बोला.
हो.
नाही, काय नाही, जरी कुटुंबामध्ये मूळतः आम्हाला आमच्या वडिलांनी फार मोठी शिकवण दिली, हे आहे हे आपल्या बहुजन समाजाच्या पुरुषार्थाने आपल्याला दिन मिळालेलं आहे, आपण ह्याचे मालक नाही.
बरोबर.
म्हणून मी जीवनामध्ये कधी मी कोणाकडनं व्याज घेतलं नाही व्यावसायिकमध्ये, आणि कोणावर कोर्टात दावासुद्धा लावला नाही.
हां हां.
कारण जे आहे ते समाजाकडनं मिळवलं कुणाकडनं, जी जी जाण आहे तीच अशीच राहावी एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही माझं.
बरोबर.
शेवटी ज्वारीच दळून खायची हे प्रिन्सिपल मला मान्य म्हणून.
तर आम्ही बालपणापासून बघत आलेलो हे व्यक्तिमत्व तसं कुणालाही न रुतणारं, कुणालाही न त्रास देणारं त्यांच्याच तोंडून आत्ता आपण ऐकलं. पण आम्ही बी लहानपणापासून बघतो की कसं असतं की परिस्थिती थोडी मोठी असली की माणसाला एक तो गर्व असतो, पण या व्यक्तिमत्वाकडं कधीही तसं वाटलं नाही. आणि आज त्यांच्या कुटुंबात म्हणजे ते म्हणतो ना, जसं पेराल तसं उगवतो, तर त्यांची दोन्ही मुलं एक चांगल्यापैकी व्यवसाय करतात. याविषयी थोडक्यात माहिती द्या.
एक मुलगा जो थोरला आहे तो आर्किटेक्ट आहे, इंद्रजीत म्हणून. तर जनरली त्याला पहिलं काम जे मिळालं ते आपल्या मांडकीच्या स्कीममध्ये, मांडकीच्या लिफ्टमध्ये पहिलं काम केलं ते, आणि त्यांनी ते काम अत्यंत ह्याने आणि एक पैसा फी घेतली नाही त्यांनी तिथं, कारण हे पहिलं आहे म्हणून त्यांनी केलं.
बरोबर.
आणि नंतर त्याला संधी मिळत गेली. आपले नवनाथ दूध डेअरीचे मालक संग्राम थोपटे, नंतर आमच्या काकांनीसुद्धा म्हणजे संत आपला त्यांच्या आनंदी मिल्कची स्कीम आहे ते सुद्धा त्यांना दिलेलं.
हां
त्यानंतर त्यांनी सगळ्या देशामध्ये जवळजवळ त्याचं नाव आहे आज मिल्क इंडस्ट्रीची, मिल्क पावडर बनवण्याच्या ह्याच्यात तोही व्यवस्थित आहे. त्याला एक मुलगी आणि मुलगा आहे. ती मुलगी आत्ता अमेरिकेत आहे, तिचं नुकतंच लग्न इथं झालेलं. आणि तिचा आता इतका मोठा तिला हे ती चार्टर्ड अकाउंटंट असून MS त्यांनी तीसुद्धा अत्यंत हुशार आणि फार कर्तृत्ववान मुलगी आहे. आणि अशा या प्रपंच त्याचा प्रपंच आहे. धाकटा आशिष म्हणून आहे, तोही पाईप फॅक्टरी पाहतो.
हां हां.
माझी आमची RCC pipe cement आहे, पण गेल्या 20 वर्ष झालं मी त्याला तो चार्ज देऊन टाकलेला आहे. त्यामुळं मला काय 10-5-20 वर्ष झाली जवळजवळ मी काही बघत नाही त्यात. आणि मला काय तसं माझा स्वतःचं प्रिन्सिपल असं आहे, आपल्याला ज्वारी दळून खायची. त्यामुळं मी कधी आपण परमेश्वराच्या नाही पुण्य कर्माच्या निमित्तानं हे सगळं मिळत गेलेलं आहे. आणि याला सगळ्यात बहुजन समाजाचा फार मोठा वाटा आहे, कारण त्यांनी केलेल्या त्यागातून माझी सगळी सुधारणा झालेली आहे.
च्या पत्नी सौ रेणुका भाभी कोठडिया यांना विचारू आपण की आज सर्व म्हणजे हा भूतकाळ पाहता किंवा आजपर्यंतच्या सिच्युएशनपर्यंत त्यांचा आपल्या पतीबद्दल अनुभव काय आहे याबद्दल त्यांनी बोलावं.
माझं लग्न लवकरच झालं, परंतु लहानपणापासून इतकं त्यांनी समजून घेतलं, देवासारखे. कधीसुद्धा एक शब्दाने त्यांनी मला दुखवलं नाही. आणि नंतरसुद्धा मला इंग्लिश वगैरे नंतर त्यांनी Times of India, Maharashtra Time ह्याच्यातून मला शिकवलं. आणि मला लहानपणापासून भयंकर वडिलांचीसुद्धा मी एक स्वतंत्र सैनिकाची मुलगी आहे आणि तेव्हापासून ते काँग्रेसलाच हे आणि ह्यांच्या इकडंही काँग्रेसचं, त्याच्यामुळं मी खूप काही केलं. आणि मी स्वतः फॅक्टरीवर पण जात होते आणि मला कसं वाटायचं की मला खूप उच्च शिक्षण नाही मिळालं, पण माझे मुलं खूप मोठी व्हावीत, खूप शिकावे आणि असं माझं मनोरथ पूर्ण झालं. खूप मुलं माझी सोन्यासारखी आहेत, एकही सुपारीसुद्धा खात नाहीत. इतकं म्हणजे सुंदर जीवन आहे त्यांचं चाललेलं. आणि आईवडिलांची सेवा खूप सगळ्यांची, घरातील सगळ्यांना, समाजाला, मित्रांना. आता एका मित्राला तरी फॅक्टरीवर त्याला त्यांनी ठेवून घेतलेलं आहे आपल्या. खूप मुलं चांगली आहेत आणि आयुष्य असंच खूप एक एक मिनटांनीसुद्धा खूप चांगलं, एक एक क्षण किती आयुष्याचा महत्त्वाचा असतो. आम्ही दोघं मिळून धार्मिक पूजा वगैरे रोज करत असतो आम्ही आणि सामाजिक कार्यसुद्धा चालूच असतं. शाळेतील ते पहिले त्या स्कूलमध्ये संचालक होतेच, नंतर आता मी पण आहे. पण खूप सगळी अशी मदत स्कूललासुद्धा मदत केली. सगळ्या मुलांना सगळे खूप सुंदर शिकवलं. आणि आता मुलं दोन्ही अमेरिकेला गेलेत, मास्टर शिकतायत, डिग्र्या चांगल्या मिळाले, खूप आनंद वाटतो. आणि खूप लोक म्हणजे श्रद्धा ठेवतात. आज जवळजवळ सन्मती सेवा दलाची 700 मुलं आहेत. कुठलीही अडचण आली ना, ते सांगतात, काका आम्हाला मंत्र द्या. आणि इतकी श्रद्धा मुलांची आहे की बोरचं पाणी घ्यायचं म्हणलं किंवा दवाखान्यात ॲडमिट व्हायचं, खूप अशा सगळ्यांच्या इच्छा म्हणजे श्रद्धा आणि त्याच्यामुळे इच्छा पूर्ण झाल्या. एक गोष्ट अशी आहे की एक मुलगा औरंगाबादचा खूप सिरियस होता, त्याला अमेरिकेमध्ये ठेवलेलं होतं आणि सगळ्यांचे फोन यायला लागले, काका तुम्ही आता काही पण करा, खूप असे त्याला म्हणजे तो जगला पाहिजे. तर इथून अमेरिकेला व्हिडिओ लावला आणि असे मंत्र दिले, खूप सगळं, खूप ती मंत्र म्हणजे अक्षरं, स्वराक्षर असतात, ते 16 अक्षरामधून त्याच्यातले मंत्र तयार असतात आणि ते सगळे दिले. आणि तो मुलगा आज मरणाच्या दारातून म्हणजे आज हे झाला. खूप चांगलं असं सगळ्या समाजाचं, सगळ्या लोकांचं कल्याण व्हावं हीच त्यांची इच्छा असती आणि घरातील लोकांच्याबद्दलसुद्धा हीच इच्छा आहे. आईवडिलांची खूप त्यांनी सेवा केली आणि आता सगळ्या मुलांना पण तसंच म्हणजे संस्कार कसे घरात असेच झाले. खूप सुंदर आमचं जीवन खूप सुंदर आहे.